तर हिंदी सक्ती हवीच कशाला या लेखाचा संग्रह प्राप्त झाला असं फडणवीस म्हणाले. ठाकरेंनी काल दिलेलं पुस्तक वाचलं असंही फडणवीसांनी म्हटलं. हिंदी सक्तीचा अहवाल ठाकरेंच्या कॅबिनेटमध्ये झाला. हिंदी सक्तीचा निर्णय ठाकरेंच्या काळात झाला असा आरोपही फडणवीसांनी केला आहे. कोणी भेटलं तर ते युतीसाठी असतं असं नाही असंही फडणवीसांनी सांगितलंय.
त्रिभाषा सूत्रावर देखील बरीच चर्चा झाली. आता त्यातली तिसरी भाषा कुठल्या वर्गात शिकवायची त्याचा निर्णय समिती करेल. पण मला असं वाटतं की आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर, आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन, संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद. ही त्रिसूत्री जरी आपण पाहिली तरी देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू.
कोणी भेटलंच तर ते युतीसाठीच असतं असं नाही असंही फडणवीसांनी म्हटलंय. हिंदी सक्ती हवीच कशाला या लेखाचा संग्रह प्राप्त झाला, तो मी वाचला असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण हिंदी सक्तीबाबतचा निर्णय हा ठाकरेंच्याच काळात घेतला गेला असंही फडणवीस म्हणाले.